नमस्कार सेविका ताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो नवीन अपडेट आलेला होता 20.1, तर त्याच्यामध्ये जो वजन श्रेणीसाठी आपल्याला रंगांचा वापर करून श्रेण्या काढायच्या होत्या, तर त्याविषयी आपल्याला थोडक्यात जाणून घ्यायचे आहे. कारण एप्रिल महिन्यापासून आपल्या सर्वांना सूचना मिळाली आहेत की जो पोषण ट्रॅकरमधील जे आपले लाभार्थी आहे वजन श्रेणीनिहाय, तर ती आकडेवारी ही ऑफलाईन देखील जुळली पाहिजे अशा आपल्याला सूचना होत्या. त्या रंगांच्या मदतीने आपल्याला वजन श्रेणी ही काढायची होती. तर बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांनी ज्या श्रेण्या काढलेल्या आहेत वजनानुसार, तर त्या वृद्धी चार्टमध्ये देखील त्याच गोषवाऱ्याचा उल्लेख हा ऑफलाईन रिपोर्टला करण्यात आलेला आहे. तर त्या रंगांचा वापर करत असताना आपण श्रेण्या कशा प्रकारे काढायच्या ते आपल्याला थोडक्यात जाणून घ्यायचे आहे. कारण जो रंगांचा उल्लेख केलेला आहे तो वजन उंचीनुसार श्रेणी काढण्यासाठी केलेला आहे आणि वृद्धिपत्रकनुसार जे आपल्याला श्रेण्या काढायच्या आहे त्यासाठी आपल्याला ग्रोथ हिस्ट्रीमध्ये जावे लागते. परंतु बऱ्याच अशा भगिनींनी त्या रंगांचा वापर करूनच दोघा ठिकाणी श्रेण्या काढलेल्या आहे, म्हणजे त्यांचा वापर करून त्यांनी श्रेण्या काढल्या आहे आणि ह्याच श्रेण्या त्यांनी वृद्धी चार्ट मधील लाभार्थ्यांसाठी देखील वापरले आहे. ह्या प्रकारामुळे जो आपला डॅशबोर्डवरील जे आकडेवारी आहे त्याच्यामध्ये बऱ्याच अशा मोठ्या प्रमाणात तफावत आढळून आलेले आहे. कारण ह्या श्रेण्या ज्या रंगांचा वापर आपण करतोय त्या फक्त वजन आणि उंचीसाठी ह्याचा वापर आपल्याला करायचा आहे. जर आपल्याला वृद्धिपत्रकनुसार जर श्रेण्या काढायचा असेल तर आपल्याला हे जे 3 बिंदू ह्याला क्लिक करून आपल्याला ग्रोथ हिस्ट्रीमध्ये जाऊन त्याच्या श्रेण्या बघाव्या लागतात. तर हे कशा प्रकारे आहे ते आपण थोडक्यात प्रत्यक्ष बघून घेणार आहोत. तर जे नवीन अपडेट आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला रंगांचा वापर करून श्रेण्या बघायच्यासाठी त्या रंगांचा अर्थ आपल्याला समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. जर इथं आपण क्लिक केलं तर अशा प्रकारे हे आपल्यासमोर 5 रंग आपल्याला दिसतील. तर सर्वप्रथम जो लाल रंग आहे त्याचा अर्थ ते बाळ हे वजन आणि उंचीनुसार श्याममध्ये आहे आणि दुसरं जो नारंगी रंग आहे तर तो मॅमसाठी वापर करण्यात आला आहे. त्यानंतर जो गर्द तपकिरी आहे तर तो ओव्हरवेट म्हणजे त्याचं वजन हे जास्त आहे. त्यानंतर निळ्या रंगाचा वापर आहे अबाउट म्हणजे ते लाभार्थी हे आपलं जाड आहे. त्यानंतर हे हिरव्या रंगाचा वापर ते लाभार्थी आपलं साधारण श्रेणी म्हणजे नॉर्मलचं आहे. असा या 5 रंगांचा अर्थ होत असतो. तर श्रेणी काढत असताना आपल्याला समजावे यासाठी मी तुमच्यासमोर इथं एक उदाहरण आपल्याला इथं बघायचं आहे. तर हे बघा, हे जे लाभार्थी आहे आपल्यासमोर बघा, ह्याचा रंग आहे पिवळा, म्हणजे हे लाभार्थी आपलं वजन आणि उंचीनुसार मॅममध्ये, ठीक आहे. तर हे लाभार्थी मॅममध्ये, परंतु आपल्याला ह्याची आता ग्रोथ हिस्ट्री बघायची आहे की ते वजन वृद्धी चार्टनुसार ते लाभार्थी कोणत्या श्रेणीमध्ये आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं 3 बिंदूला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर ग्रोथ हिस्ट्रीमध्ये जावं लागेल. ग्रोथ हिस्ट्रीमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे आपले 3 आलेख हे ओपन होतील. तर ह्या आलेखाविषयी मी सर्व माहिती एक स्वतंत्र व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आता ह्या आलेखचा अर्थ बघा, तर हे जे तर हा जो 2 नंबरचा आलेख आहे तर तो आपला वजन वृद्धी चार्टनुसार आपल्याला ह्याच्या श्रेणी बघायची आहे. आणि हा जो 3 नंबरचा आलेख आहे तर तो आपल्याला उंची आणि वजननुसार आपल्याला त्याच्या श्रेणी बघायची. तर ह्याचं सर्व आपण मागच्या वेळेत बघितलेलं आहे, त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला श्रेणी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे जर झूम केलं तर ते लाभार्थी आपलं कोणत्या श्रेणीमध्ये, तर ते लाभार्थी आपलं तीव्र कमी वजनाचं आहे, ठीक आहे. तर ते बालक हे आपलं तीव्र कमी वजनाचं आहे. आणि त्यानंतर जर आपण ते लाभार्थ्याला आपण झूम केलं आणि जर बघितलं तर ते लाभार्थी आपलं इथं तर ते लाभार्थी आपलं श्याम आणि मॅमच्या काठेवर आहे, तर त्यांनी इथं ते लाभार्थी मॅममध्ये घेतलेले आहे, ठीक आहे. तर ते लाभार्थी जर आपलं इथं उंचीनुसार ते लाभार्थी मॅममध्ये आहे आणि वृद्धी चार्टनुसार ते लाभार्थी आपलं श्याममध्ये आहे. तर अशा प्रकारचे जे तफावत आहे तर ते बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकेंना लक्षात आलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी इथं हे जे श्रेणी आहे तर त्यांनी हे बाल तर त्या सेविकाताईंनी हे जे लाभार्थी आहे तर इथं हे मॅमचं आहे तर मॅममध्ये दाखवले आहे. आणि वृद्धी चार्टनुसार जो आपण गोषवारा देत असतो तर त्याच्यात देखील हे बालक हे मॅममध्ये दाखवले. तर हे बालक मॅममध्ये नसताना हे तीव्र कमी वजनाचं बालक आहे. तर हे समजून घेण्यासाठी आपण अजून एक बालकाचं उदाहरण घेणार आहोत इथं. तर ते समजून घेण्यासाठी अजून आपण एक लाभार्थ्याचं उदाहरण घेणार आहोत. तर हे लाभार्थी बघा, इथं आपण इथं त्याने हिरवा रंग म्हटला म्हणजे हा लाभार्थी आपला नॉर्मलचा आहे, ठीक आहे, सर्वसाधारणचा हा बालक आहे. तर ह्या बालकासमोरची जर 3 बिंदू आपण क्लिक केले आणि ते ग्रोथ हिस्ट्रीमध्ये आपण त्याचं वजन, उंची आणि वृद्धी चार्टनुसार त्याचं आपल्याला श्रेणी बघायची. तर आपण हे लाभार्थी बघू शकतो. हे बघा, 2 नंबरचं हा आलेख आहे. तर आपण ह्या दोघांमध्ये फरक बघू, कारण मुख्य पृष्ठावर हे लाभार्थी नॉर्मल असं म्हटलेलं आहे, परंतु जर आपण त्याचं वृद्धिपत्रकानुसार बघितलं तर ते लाभार्थी हे तीव्र कमी वजनाचं आहे बघा. तर हे लाभार्थी वृद्धी चार्टनुसार तीव्र कमी वजनाचं आहे आणि उंचीनुसार ते लाभार्थी नॉर्मलमध्ये आहे. तर अशा प्रकारे हे जे फरक आहे तर ते गोषवारा काढत असताना तुम्ही लक्षात ठेवायचे. तर आपल्याला रंगांचा जे मुख्य पृष्ठावर जे लाभार्थ्यांचे रंगांचा उल्लेख केलेला आहे तर तो आपल्याला फक्त उंचीनुसार त्याची श्रेणी दाखवलेली आहे, उंची लांबीनुसार. आणि आपल्याला वृद्धी पत्रकानुसार जर श्रेण्या काढायचं असेल तर आपल्याला ग्रोथ हिस्ट्रीमध्ये जाणे आवश्यक आहे. तर ही जी माहिती आहे तर ती माझ्यापर्यंत आकडेवारी पोहोचलेली आहे, त्यानुसार मी ह्या व्हिडिओमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण जी आकडेवारी आहे तर त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात हा फरक दिसून आलेला आहे. तर मी जे तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला की आपण श्रेण्या कशा प्रकारे काढायच्या तर ते तुम्हाला नक्कीच समजले असेल आणि तुम्ही आपल्या सर्व भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचे आहे, जेणेकरून ते देखील जे पोषण ट्रॅकरची आणि ऑफलाईन रिपोर्टची जी आकडेवारी जुळवत आहे तर त्यामध्ये श्रेणींचा योग्य प्रकारे आकडेमोड ही केली गेली पाहिजे. तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर कराल अशी आशा करते. धन्यवाद.